नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापसाचं उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर एकरी झाडाची संख्या, प्रति झाड बोंडांची संख्या आणि प्रति बोंड सरासरी वजन हे आपल्याला वाढवावं लागेल. आणि या तिन्ही गोष्टी वाढवण्याचं आपण दादालाड पद्धत किंवा अतिघन लागवड पद्धतीमध्ये जर कापूस लावला आणि चाळीस पन्नास दिवसाला त्याच्या गळफांद्या कापून छाती इतका झाल्यानंतर शेंडा खुडला तर या पद्धतीमध्ये आपण झाडाची संख्याही वाढवू शकतो, प्रति झाड बोंडाची संख्यासुद्धा वाढेल आणि वरचंसुद्धा बोंड वजनदार म्हणजे बोंडाचं वजनसुद्धा वाढू शकतं. त्यामुळं ज्यांना उत्पादन वाढवायचं असेल अशा शेतकऱ्यांनी दादालाड किंवा अतिघन लागवड पद्धतीनं कापूस लावावा. चाळीस पन्नास दिवसाला त्याच्या बुडाच्या ज्या गळफांद्या आहेत, एक किंवा दोन गळफांद्या, त्या कापाव्यात आणि छाती एवढा कापूस वाढल्यानंतर शेंडा खुडावा. ही पद्धत म्हणजे उत्पादन वाढीसाठी ही एक चांगली पद्धत आहे. आपण काही क्षेत्रावर पहिलंच वर्ष असेल तर काही क्षेत्रावर याचा प्रयोग करून नंतर मोठ्या क्षेत्रावर करू शकता. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी White Gold Trust च्या यूट्यूब चॅनलवर याचे अनेक व्हिडिओ आहेत, ते आपण पाहावे आणि या पद्धतीनं लागवड केली तर निश्चित कापसाचं उत्पादन आपण दुप्पटसुद्धा करू शकतो. धन्यवाद.